नमस्कार, मी राहुल वाके, इंडिया ॲग्रो ऑर्गॅनिक सर्व्हिसेसच्या माध्यमातून आज आपण एक संत्रा प्लॉटमध्ये आलो. वरुड सिटीमध्ये, अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये हा संत्रा प्लॉट आहे. शेतकऱ्यांचं नाव आहे जगदीश भाऊ खासबागे, वरुड प्रॉपर, आणि हा प्लॉट रेस्ट हाऊसच्या मागे आहे. आणि सांगू इच्छितो की आज आपण ह्या प्लॉटमध्ये जे आज मनोगत घेतोय त्यांचं, तर हा 100% ऑर्गॅनिक प्लॉट आहे. म्हणजे सॉइल मधनं इथं जे आपण जमिनीमधून जे काही फर्टिलायझर्स वगैरे वापरलेले आहे, हे 100% ऑर्गॅनिक आहे. ऑर्गॅनिकच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांचं मत आहे की ऑर्गॅनिक शेती होऊ शकत नाही, तर आपण ह्या प्लॉटमध्ये त्या शेतकऱ्यांना दाखवून दिलं की ऑर्गॅनिकमध्ये होऊ शकतं. कारण का बरेचसे शेतकरी ऑर्गॅनिकवर विश्वास ठेवत नाही आणि आपण ते इथं सिद्ध करून दिलं. आज तुम्हाला जो आजूबाजूचा परिसर दिसतो हा 100% ऑर्गॅनिकवर आहे. आणि इथे ऑर्गॅनिकमध्ये आपण अंबा ॲग्रो, अंबा ॲग्रो ही कंपनी यवतमाळची असून त्या कंपनीचे काही प्रोडक्ट वापरलेले. अंबा ॲग्रोचा आपण अंबा प्रॉम वापरलेला आहे, अंबा फॉस्फेट वापरलेला आहे आणि अंबा पोटॅश वापरलेला आहे. आज ऑर्गॅनिकमध्ये 100% फॉस्फरस आणि पोटॅश आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये मिळतो आणि आज आपण त्या माध्यमातून ह्या पिकावर चांगले रिझल्ट घेतले आहे. त्याच पद्धतीनं आपण एक इंडिया ॲग्रो हा एक कन्सेप्ट आहे, त्याचा ब्रँड आहे, त्याच्यामधून काही प्रोडक्ट वापरलेले आहे. आणि एक आपले महाराष्ट्रातले जैविक शेती तज्ज्ञ तानाजी गाडगे सर यांच्या माध्यमातून त्यांची एक संजीवन ॲग्रो कंपनी आहे, त्या कंपनीचं बायोरिच आणि अल्ट्रासी याचे ड्रिंचिंग सुद्धा इथे केलेले आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहे. तर आज आपण डायरेक्टली शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे, त्यांच्या तोंडातून ऐकू आणि त्यांच्याशी संपर्क साधू. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगाल?
मी जगदीश विठ्ठलराव खासबागे, वरुड, मौजा शहापूर, वरुड भाग नंबर 1. हा माझा बगीचा आहे. 4.5 एकराचा प्लॉट आहे. यामध्ये एकूण 560 झाड आहे. पण पहिलेपासून, सुरुवातपासून वाके साहेबांची ट्रीटमेंट सुरू आहे. पूर्ण टोटल ऑर्गॅनिक वापरलेलं आहे. रासायनिक कोणत्याच प्रकारचं खत वगैरे वापरलेलं नाही आहे.
जसं आता तुम्ही दरवर्षी प्रमाणे जो बगीचा आपला पारंपरिक पद्धतीनं चालला होता, दरवर्षी तुम्ही पारंपरिक पद्धतीने जे रासायनिक खतं आपलं डेली ट्रीटमेंट होतं, त्याच्यामध्ये दरवर्षी असा फुटायचा का?
नाही.
असा माल पहिल्यांदा पाहून राहिले तुम्ही?
पहिल्यांदा पाहता एवढी क्वांटिटी मिळत नव्हती, खर्चही तेवढाच येत होता, खर्च कमी येत नव्हता. या वर्षी खर्च आला, पण त्या मानानं माल भरपूर आहे. काय ह्या 5 वर्षाच्या पिरियडमध्ये एवढा माल बगीच्यात राहिलेला नव्हता.
बरं.
काय?
आणि जे मी ज्यावेळेस तुम्हाला भेटलो आणि सांगितलं, तुम्हाला असा विश्वास वाटला का ऑर्गॅनिक पद्धतीनं कुठेतरी आपलं पीक उभं राहतील किंवा शेवटपर्यंत ऑर्गॅनिक पद्धतीने टिकणार, असं तुम्हाला असं एकदम शक्य वाटत होतं का?
नाही, असं शक्य वाटत नव्हतं. करून पाहूया, साहेबांची ट्रीटमेंट सुरू झाली, पण त्याच्या आधी असा विचार आला की रासायनिक न वापरता ऑर्गॅनिक न होऊ शकते का? काय, पण ते ऑर्गॅनिक न रासायनिक पेक्षाही जास्त रिझल्ट मिळालेला आहे. काय, आणि मी पूर्णपणे समाधानी आहे.
तर आपल्या जमिनीमध्ये आता बऱ्याचशा लोकांना असं वाटतंय की नाही, लोक सांगतात आणि नंतर ते वापरत असतील. मला तुम्ही सांगा, ह्या वर्षी तुम्ही एखादी कुठली DAP ची बॅग, सिंगल सुपर फॉस्फेटची बॅग, युरियाची बॅग?
अजिबात रासायनिक खत म्हणून मी टाकलेलं नाही किंवा आणलेलं नाही.
आणलं पण नाही आणि जमिनीमध्ये टाकलं पण नाही.
आणलंही नाही, टाकलंही नाही, टाकलं नाही.
म्हणजे सांगायचं तात्पर्य की आपला हा बगीचा 100% ऑर्गॅनिक, जमिनीमधून एकही दाणा आपण खत आता कुठल्या कंपनीचे खत वापरले तुम्ही?
ऑर्गॅनिक आहे 100. वापरलेलं नाही.
अंबा ॲग्रोचं जे तुम्हाला आपण दिलं, अंबा ॲग्रो हर्बल्स प्रोडक्टचे जे तुम्हाला अंबा फॉस्फेट दिलं, जे प्रॉम आहेत, अंबा पोटॅश दिलं, तर हेच तुम्ही आपल्या जमिनीमध्ये यूज केलं?
हो. हो. बरोबर. हेच वापरलेलं आहे.
हा,
याच्याशिवाय दुसरं कुठलंही खत रासायनिक वापरलेलं नाही.
मी तुम्हाला त्या खताचे तुम्हाला फोटो दाखवतो. हे अंबा ॲग्रो सेंद्रिय खत आहेत आणि याचे हेच पॅकिंग तुम्हाला दिले होते की आणखी कुठले दिले होते?
हो. बिलकुल, हे सेम पॅकिंग, सेम हेच पॅकिंग, हेच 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 पॅकिंग.
हेच अंबा फॉस्फेट सेंद्रिय स्वरूपात स्फुरद खत आणि सुवर्ण हे अंबाच आहे. हे दोन आपण मोठ्या प्रमाणात इथं खतं वापरले.
हा.
त्यानंतर त्यांना काही इंडिया ॲग्रो म्हणून एक ब्रँड आहे, त्या इंडिया ॲग्रो मधले आपण काही प्रोडक्ट दिलेले आहे. त्याच्यामध्ये हे भुअस्त्र सुपर दिलं होतं 2 किलो पॅकिंग.
हा, बिलकुल बिलकुल बरोबर आहे.
त्याच्यानंतर ग्रो मॅजिक ॲडव्हान्स दिलं होतं सुरुवातीला ड्रिंचिंगला.
बिलकुल, हो, हे पण दिलं आहे. हो.
आणि त्यांना एक आपण ओलिप नावाचं प्रोडक्ट आहे, ओलिप हे एक ड्रेंचिंगला दिलं होतं.
हो. टूल ड्रेंचिंगला दिलं होतं.
म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हटलं तर आपण यांना जे प्रोडक्ट दिले होते, अंबा ॲग्रो ही यवतमाळची कंपनी आहे, तिथं 100% ऑर्गॅनिक मध्ये प्रॉम म्हणून आहेत, म्हणजे डायरेक्ट स्फुरद खताला एक सबस्टिट्यूट पर्याय आहे.
हो. बरोबर.
जे DAP किंवा सिंगल सुपर फॉस्फेट टाकतोय आपण त्याला डायरेक्ट सबस्टिट्यूट पर्याय आहे.
बरोबर.
तुम्हाला मार्केटचं कुठचंही केमिकल DAP किंवा सिंगल सुपर फॉस्फेट वापरायची गरज नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये एक अंबा सुवर्ण पोटॅश आहेत, जे PDM potash म्हणून येतं, ते पण 100% आज आपल्याला त्याच्यातून आपल्याला चांगले कार्बनयुक्त पदार्थ आणि पोटॅशची मात्रा पण मिळतात, हे सुद्धा दिलेले आहे.
बरोबर.
आणि आज तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता मित्रांनो, आज फळाची क्वालिटी. तर सांगायचं तात्पर्य हेच की आज ऑर्गॅनिक शेती ही काळाची गरज आहे आणि ऑर्गॅनिक शेती होऊ शकते. ऑर्गॅनिकच्या माध्यमातून बगीचा आपण घेऊ शकतो, बगीचा चांगला डेव्हलप पण करू शकतो. तर आज ज्यांनी वापरलं हेच तुम्हाला शेतकऱ्यांना काय तुम्ही सल्ला देणार ऑर्गॅनिक?
शेतकऱ्यांना एवढंच सांगावंसं वाटते की ऑर्गॅनिक जे वापरतो ते ऑर्गॅनिक रासायनिकपेक्षा उलट चांगले रिझल्ट मिळते. वापरायला काही हरकत नाही ना. फळाचा साईज, फळाचं वजन, शायनिंग हे एकदम म्हणजे चांगलं आहे.
म्हणून ऑर्गॅनिकचे रिझल्ट जे आहेत आम्हाला चांगले मिळाले. शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो, रासायनिकपेक्षा ऑर्गॅनिककडे जर वळलो आपण तर जमिनीची पत पण कायम राहते. त्याचप्रमाणे झाडाचं जे ब्रँचिंग आहे, पानाची संख्या आहे, हे भरपूर मिळते आपल्याला. एवढं सांगू इच्छितो मी बस.
तर मित्रांनो बघा, तुम्ही ऐकलेलंच आहे की सरांनी काय सांगितलं शेतकऱ्यांना की आपण ऑर्गॅनिक वर शेती करू शकतोय. फक्त योग्य कंपनी, योग्य गाईडलाईन जर तुम्हाला भेटली तर 100% आपली शेती ऑर्गॅनिक सेंद्रिय होऊ शकते. आणि सेंद्रिय शेती हे काळाची गरज आहे. आज जर आपण सेंद्रिय शेती केली नाही तर इथून पुढची पिढी आपली शेती करणार नाही करणार हे सांगू शकत नाही. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला एकच सांगतोय की कुठेतरी चेंज व्हा, ऑर्गॅनिककडे वळा, चांगली कंपनी निवडा. अंबा ॲग्रोच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला चांगली सर्व्हिस, इंडिया ॲग्रो कन्सल्टंटच्या माध्यमातून तुम्हाला चांगला डेव्हलपमेंट देऊ शकतो. आणि तुम्हाला कधी काही लागलं तर माझा नंबर सुद्धा तुम्हाला मी ह्या स्क्रीनवर देईल. धन्यवाद.